नमस्कार, मी advocate Sanjay Patil, M N न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्यात वंदेमातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात नुकतीच हॉटेल चंद्रलोक येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी आयोजक संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाला व्याख्याते श्री शिरीष पटवर्धन यांचे व्याख्यान, संपूर्ण वंदेमातरम समूह गायन, यानंतर सहभागी शाळांचा सन्मान, आभार, राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. लोणावळा शहरातील सर्व शाळांमधील चार ते पाच हजार विद्यार्थ्यांचे एकत्रित समूह गायन होणार आहे. हिंदू समिती लोणावळा व ग्रामीण परिसर, शिवदुर्ग मित्र लोणावळा, मावळ वार्ता फाउंडेशन, शिवसेवा प्रतिष्ठान लोणावळा नगरपालिका, क्रांतीवीर लहुजी वस्ताद I T I Lonavala यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. पाहूया या कार्यक्रमाचे स्वरूप कसे असणार याबद्दलच्या माहिती देणारा पत्रकार परिषदेचा वृत्तांत.
आहेत सर्वांच्या, म्हणजे मुख्य रस्ता जो आहे तो भाजी मार्केटचा रस्ता आहे, त्याच्या पलीकडे रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनकडे जाणारा रस्ता, या तिन्ही रस्त्यांवरती विद्यार्थी उभे असणार आहेत. त्यामुळे तिन्ही रस्ते राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारलं गेलं आणि दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने जे शालेय विद्यार्थी आहेत त्यांना या गीताचं महत्त्व कळावं आणि हे नुसतं गीत नसून हा स्वातंत्र्य मंत्र होता, हे विद्यार्थ्यांपर्यंत जावं यासाठी लोणावळा शहरातील सर्व शाळांमधील साधारणतः पाच ते सहा सहा हजार विद्यार्थ्यांचं आपण एकत्रित संपूर्ण वंदेमातरम गीत गायन करून घेणार आहोत. आणि हा कार्यक्रम आहे सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, शुक्रवार आहे. आणि कार्यक्रम ठिकाण जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोणावळा या ठिकाणी होईल, सकाळी नऊ वाजता.
कार्यक्रमाचा हेतू असा आहे की संपूर्ण वंदेमातरम गीत जे आहे ते खरं तर मोठं आहे, पण आतापर्यंत आपण फक्त आपल्या शाळांमधून किंवा इतर ठिकाणी म्हणजे फक्त दोनच कडवी जी आहेत ती आपण नेहमी गात असतो. आणि हे जो आपल्या स्वातंत्र्याचा उद्घोष होता त्याचा उद्घोष करत किंवा जे गीत गात अनेक स्वातंत्र्य सैनिक वीर यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्यांना विद्यार्थ्यांनी आठवलं जावं.
नाही नाही अजून टाईम आहे. सांगतो सांगतो तुला स्वतः सांग सांगतो तुला स्वतः ती. आठ वाजता जातो जाऊन बस तुम्ही जागेवर असं.
आणि संपूर्ण वंदेमातरम जे आहे ते जे चार कडव्याचं आहे ते संपूर्ण ते संपूर्ण वंदेमातरम मुलांना मुखोद्गत व्हावं आणि रोज एकदा तरी सकाळी किंवा शाळा सुटण्या अगोदर ते शाळेत गायलं जावं. म्हणजे पुन्हा एकदा हा जो मंत्रघोष आहे ज्याच्यामधून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्यवीर हसत हसत हे गीत गात फासावरती गेले, तो पुन्हा एकदा मुलांच्या मुखावर येईल आणि पुढे की जे हे जे गीत आहे ते असंच चालू राहील किंवा ते सुरू राहील आणि मुलं ते गातील, हा एक महत्त्वाचा उद्देश घेऊन लोणावळ्यातील अनेक संस्था ज्या आहेत त्या याच्यात सहभागी झालेल्या आहेत. त्यामध्ये शिवसेवा प्रतिष्ठान आहे, त्याचप्रमाणे हिंदू समिती लोणावळा आहे, त्यानंतर लोणावळा नगर परिषदेचा याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा आहे, त्यानंतर शिवदुर्गा मित्र लोणावळा, मावळ वार्ता फाउंडेशन लोणावळा आणि लघुजी वस्ताद साळवे I T I Lonavala अशा अनेक आस्थापना संस्था याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. म्हणजे हा जो कार्यक्रम आहे हा संपूर्ण लोणावळेकरांचा कार्यक्रम आहे आणि संपूर्ण लोणावळेकर मिळून तो कार्यक्रम पुढे नेणार आहे. तर अशा या एका अतिशय महत्त्वाच्या देशभक्तीपर कार्यक्रमात की आपल्या वंदे मातरम या गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाले असं आत्ताच सावरकरांनी आपल्याला सांगितलं आहे. तर पुन्हा एकदा या वंदे मातरमचा उद्घोष व्हावा आणि तो संपूर्ण लोणावळेकरांनी एकत्र करावा. कदाचित त्याचं फलित असं असेल की पुढे जाऊन या हा जो कार्यक्रम आपला सात तारखेला होणार त्याचा रेकॉर्ड देखील होण्याची शक्यता आहे. कारण आतापर्यंत जी रेकॉर्ड झाली ती मुलांनी गाऊन पाठवलेली आहे, पण एक साथ पाच ते सहा हजार विद्यार्थी आणि त्यांच्यासोबत दोन ते तीन हजार नागरिक असं एकत्रित आठ नऊ हजार लोकांचं एकत्रित वंदे मातरम अजूनपर्यंत कुठं झालेलं नाही, ते एकाच वेळी होईल आणि त्याचा एक वेगळा विक्रम होईल आणि तो लोणावळ्याच्या नावावरती येईल असाही त्याचा उद्देश आहे. यासाठी अनेक व्यक्ती आम्हाला मदत करतायत, यासाठी प्रयत्न करतायत. तर या सगळ्यांची माहिती आपणाच पत्रकारांच्या माध्यमातून ही जनतेसमोर यावी म्हणून आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
इतक्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थी जाणार आहेत.
आपण काय केलेलं आहे की शाळांच्या बैठका याच्या आधी झालेल्या आहेत. उद्या एक बैठक आयोजित केली आहे नगरपालिकेच्या सभागृहामध्ये. त्या ठिकाणी ज्या सूचना द्यायच्या आवश्यक विद्यार्थ्यांच्या शिस्तीच्या दृष्टीने आणि सुरक्षेच्या दृष्टीने त्या दिल्या जाणार आहेत. त्याचबरोबर शाळांच्या शिक्षकांबरोबर प्रत्येक शाळेला काही स्वयंसेवक दिले जातील, जे या विद्यार्थ्यांना शिस्तीत उभं राहणं असेल, बसणं असेल किंवा त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी स्वयंसेवक असतील. साधारणतः शंभर स्वयं स्वयंसेवकांची व्यवस्था आपण केलेली आहे. त्याचबरोबर पोलीस यंत्रणा जी आहे, लोणावळा शहर पोलीस यांच्याशी बोलणं झालेलं आहे, त्यांचीही मदत या कामी होणार आहे. जे काही वर्दळीचे हा जो रस्ता आहे हा कोणत्या ठिकाणी बंद करायचा, कुठून वाहतूक चालू ठेवायची, याच्याबद्दलही आमचं लोणावळा शहर पोलीस स्टेशन यांच्याशी बोलणं झालेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी जे बरोबर आपलं म्हणणं की जास्त प्रमाणात येणार आहेत त्यांना आम्ही ठिकाणं नेमून दिलेले की कोणत्या शाळेने कोणत्या मार्गाने यायचं आहे आणि कोणत्या ठिकाणी बसायचं आहे.
आणि एक्झिट करताना किंवा जाताना परत कसं जायचंय या सगळ्या सूचना आपण एक तयार केलेल्या आहेत आणि त्या दिलेल्या आहेत शाळा.
स्वयंसेवक आपले.
आवश्यकच हा एक देशभक्तीपर कार्यक्रम आहे, याला कोणत्याही प्रकारचा राजकीय टच नाही आहे किंवा या ज्या सर्व संस्था आहेत याचबरोबर संपूर्ण लोणावळ्याकर नागरिक याच्यामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणाचे सत्कार समारंभ असा हा कार्यक्रम नसणार आहे. मात्र एक व्याख्याते बोलवलेले आहेत आपण, श्रीजी पटवर्धन, जे संपूर्णपणे वंदे मातरमची माहिती आणि वंदे मातरमचा इतिहास हा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतील, हाच एक व्याख्यानाचा कार्यक्रम असेल. बाकी कोणत्याही प्रकारची भाषणं किंवा इतर गोष्टी त्या ठिकाणी असणार नाही.
म्हणजे याच्यामध्ये या परिसरातले क्रांतिकारी जे होते त्यांच्या कुटुंबातल्या आपण यांना बोलवणार, त्यांच्या हस्ते आपण शाळेतल्या विद्यार्थ्यांचा त्यांचा सत्कार त्यांच्या हस्ते करणार.
सर.
तर एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत असताना याचा उद्घोष करत क्रांती स्वातंत्र्य लढ्यात एक महत्वाचं गीत होतं आणि त्यानंतर राष्ट्रगीताचा दर्जा, तर हे संपूर्ण वंदे मातरम मुलांकडून गायलं जावं. म्हणजे आपण जे वंदे मातरम आता ऐकतोय ते फक्त दोन कडवे आपण ऐकतोय, पण पूर्ण वंदे मातरम आपण ऐकत नाही, पण ते गायलेही जातं, ते गायलं जावं. आणि पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या ओठावरती जर हे वंदे मातरम आलं तर मला वाटतं आणखीन त्यांच्यावर वेगळे संस्कार होतील आणि एक चांगली पिढी आपल्याला पाहायला मिळेल की तिच्या मनात, तिच्या रक्तात हे देशभक्तीचं वारं व्हायला लागेल आणि हेच निर्माण व्हावं आणि संपूर्ण लोणावळा हा वंदे मातरमच्या उद्घोषाने भारला जावा, हा एक महत्वाचा उद्देश घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
विद्यार्थ्यांमध्ये देश
चारशे पाचशे शिक्षक आहेत, तर आम्ही एक ड्रेस कोड करतो आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्ही पांढरा सलवार कुर्ता किंवा पांढरी साडी आणि जे जे पुरुष शिक्षक आहेत त्यांनी पांढरा पायजमा झब्बा घालून यावं. फक्त त्यांची अट अशी होती की त्याच्यावरती आम्हाला एखादा दुपट्टा छान मिळाला तिरंगा, तर त्यांनी आणखी शोभा येईल आणि म्हणून फक्त शिक्षकांसाठी हा ड्रेस कोड आहे आणि त्यांना तो तिरंगाचा दुपट्टा आहे त्याची व्यवस्था झालेली आहे. तो आम्ही सर्व शिक्षकांना आणि जे कार्यकर्ते आहेत आता याच्यात जे राबतायत, ज्या संबंधित संघटनाची लोक आहेत सगळी याच्यामध्ये, त्या पाच सहा ज्या संघटना आहेत तर त्या सर्वांना आम्ही तो तिरंगा दुपट्टा देणार आहोत. शिवाय जे विद्यार्थी समोर बसलेले असतील सहा हजार विद्यार्थी, यांच्यासाठी आम्ही पी कॅप मागवलेले आहेत ज्या तिरंग्याच्या ह्याच्यात असेल, म्हणजे भगवा, त्यानंतर पांढरा, त्यानंतर हिरवा, तर त्या मुलांना स्टेज समोरून आम्ही ते क्रम लावणार आहोत. म्हणजे भगवा टोप्या घातलेले विद्यार्थी, मग पांढऱ्या टोप्या घातलेले, मग हिरवा, म्हणजे वरतून जर ड्रोनमधून शूटिंग केली तर तो तिरंगा त्या ठिकाणी दिसेल. तर अशा प्रकारचा ड्रेस कोड फक्त केलेला आहे.
सर,
व्हायचं हे तर आव्हान आहे, म्हणजे सहभागी सर्वांनी व्हायचंच आहे. सरांनी सांगितलं त्या याच्यामध्ये पालकांनी सुद्धा सहभागी व्हावे, नागरिकांनी सहभागी व्हावे. परंतु एक आम्हाला सहकार्य जे नागरिकांकडून आम्हाला लागणार आहे, आवाहन करतोय आपल्या माध्यमातून की त्या दिवशी एवढा मोठा कार्यक्रम असणार आहे. रस्ते परिचित आहेत सर्वांच्या, म्हणजे मुख्य रस्ता जो आहे तो भाजी मार्केटचा रस्ता आहे, त्याच्या पलीकडे रेल्वे स्टेशनकडे जाणार रस्ता आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनकडे जाणार रस्ता, या तिन्ही रस्त्यांवरती विद्यार्थी उभे असणार आहेत. त्यामुळे तिन्ही रस्ते दिनांक सात रोजी पहाटे पाच सहा वाजल्यापासूनच वाहतुकीसाठी बंद असणार आहे. तर नागरिकांना आम्हाला असं आवाहन राहील की काहींना कामावर जाणं तर क्रमप्राप्त असेल, म्हणजे ज्यांना त्यांनी सहभागी होणार आहे, पण ज्यांना वाहतूक करायची असेल, जायचं असेल तर त्यांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा, जेणेकरून आपली अडचण होणार नाही नागरिकांची सुद्धा. आणि दुसरं एक आम्हाला त्या माध्यमातून आपल्या माध्यमातून आणखी एक आवाहन करायचं आहे की या तिन्ही रस्त्यांवरील जी जे व्यापारी आहेत, जी दुकानं आहेत, तर त्यांनी सुद्धा आम्हाला असं सहकार्य करावं की या काळामध्ये पहाटे सहा ते सकाळी अकरा वाजेपर्यंत आपली दुकानं बंद ठेवावी आणि त्या दुकानासमोर जी काही वाहनं असतील त्यांची असतील किंवा आणि कोण पार्क करत असतील तर त्यांना सांगावं की आज या ठिकाणी या वेळामध्ये वाहनं पार्क करू नये. त्यामुळे हा जो कार्यक्रम म्हणजे विद्यार्थ्यांसाठी कोणती अडचण निर्माण होणार नाही, हे आमचं आवाहन आपल्या माध्यमातून नागरिकांना आहे.
या कार्यक्रमासाठी मावळ.
म्हणजे अगदी म्हणजे धार्मिक ज्या आस्थापना आहेत त्या आणि सर्व पक्ष यांना आम्ही एक पत्र जे आहे ते आम्ही त्यांना पोहोचवलेलं आहे. पण हा कार्यक्रम राजकीय किंवा असा नाही आहे, तर हा फक्त वंदे मातरमचा उद्घोष करणं आणि राष्ट्रभक्तीपर असाच कार्यक्रम असणार आहे. त्यामुळे निमंत्रण सर्वांना आहे, पण तिथं एक जसं आनंद सरांनी सांगितलं की तिथे एक फक्त व्याख्यात्यांचं एक व्याख्यान होईल, ते फक्त वंदे मातरम गीताबद्दल असेल, तेही वीस ते पंचवीस मिनिटच नसेल. आणि वांदेर साहेब जसं बोलले मगाशी की स्वातंत्र्य सैनिकांच्या घरातील कोणती व्यक्ती असतील त्यांच्या हस्ते आपण तिथं मुख्याध्यापकांचा सत्कार करणार आहोत. एवढाच इनिशियल कार्यक्रम आहे आणि त्या वंदे मातरमचं गायन आहे. बाकी कोणाचा सत्कार किंवा असा काही नाही. सर्वांना निमंत्रण आहे, आग्रहाचं निमंत्रण आहे. लोणावळ्याकर नागरिकांना तर अशी विनंती आहे की आपणही मोठ्या संख्येने यात सहभागी व्हावं आणि आपल्या परीने आपणही तो कार्यक्रम जास्तीत जास्त यशस्वी कसा होईल यासाठी सहकार्य करावं, प्रयत्न करावं. एवढी मात्र त्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे. आभार मानतो. आता या ठिकाणी आपल्यासाठी चहाची वगैरे व्यवस्था केलेली आहे.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.